सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जेजुरीच्या खंडोबा देवाच्या उत्सवाला शंकराचार्यांची उपस्थिती, गर्दीने फुलला जेजुरी गड. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या सोन्याच्या जेजुरीतील खंडोबा देवाच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. जेजुरी गडावरील ही सुरुवात करवीर पीठाचे शंकराचार्य श्री नरसिंह भारती यांच्या हस्ते करण्यात आली. बहुजनांचा देव असलेल्या खंडोबा देवाच्या उत्सवाला सुरुवात करताना शंकराचार्य श्री नरसिंह भारती यांच्या हस्ते श्री खंडोबा आणि म्हाळसा देवीच्या मूर्तीची घटस्थापना करण्यात आली. या चंपाषष्ठी उत्सवाची एक मोठी परंपरा आख्यायिका आहे. पुरातन काळात दैत्याचा संहार करण्यासाठी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा संहार करण्यासाठी महादेवानी खंडोबाचा अवतार घेतला होता. त्याच्याशी तब्बल 5 दिवस युद्ध केले होते. या युद्धात दोन्ही दैत्यांचा पराभव करून खंडोबा रायाने विजय मिळवला. पुरातन काळापासून या विजयाचे प्रतीक म्हणून जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. तसे तर खंडोबा देवाच्या वर्षाकाठी एकूण 8 वेळा जत्रा भरते, परंतु चंपाषष्ठीला विशेष महत्त्व आहे. दरम्यान चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्ताने मंदिरामध्ये पहिल्या दिवशी खंडोबा देवाला अभिषेक करण्यात आला. नंतर वाजत गाजत मूर्तीची मिरवणूक काढून मूर्ती रंगमहालामध्ये नेण्यात आल्या. त्यानंतर घटस्थापना शंकराचार्य यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी देवसंस्थांचे विश्वस्त उपस्थित होते.